नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
प्रमोद भाऊ, तुम्ही शिवसेनेसोबत किती वर्षापासून जुळलेले आहात आणि कोणकोणत्या पदावर तुम्ही काम केले?
मी माननीय हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून मी शिवसेनामध्ये प्रवेश केला आणि गेले कित्येक वर्षापासून मी शिवसेनेचं काम करत आहे. माननीय खासदार अनंतराव गुळे सर तीन वेळा मी बॅनर लावण्यापासून तर पोस्टरपर्यंत हे सर्व कामे मी एक साधारण शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांच्या या प्रेरणेतूनच मी शिवसेनेला आजपर्यंत जुडलेलो आहो आणि त्या माध्यमातून आज मी शिवसेनेचा दर्यापूर शहराचा शहर प्रमुख आहे.
तुम्ही काही बरेच वर्ष दिवसापासून दर्यापूर शहराचे शहर प्रमुख म्हणून काम करत आहात. तर काम करत असताना तुम्ही कुठले कुठले असे सामाजिक उपक्रम तुमच्या तालुक्यात राबवले?
शिवसेना प्रमुख पदावर असताना मी नगरामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम नगरानगरामध्ये साध्य केले. त्यानंतर रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा क्षेत्रामध्ये शिबिरे, क्रिकेट शिबिर, जुडो शिबिर असे अनेक शिबिरे इथे आयोजित केले आणि त्यांना मी प्रोत्साहन देतो आणि मी स्वतः त्यांना गाईड करतो व त्यांना गायडन्स करतो. आणि मी एक चांगला क्रिकेटर आहे म्हणून मी क्रिकेट अकॅडमी पण चालवतो आणि त्याच्यातून खूप सारे खेळाडू तयार करतो. आज विषयमध्ये दर्यापूर तालुक्याचे काही प्लेयर आज विदर्भ क्रिकेट असोसिएशनला आहेत, हे त्याचं माध्यम आहे.
हा मतदारसंघ पंधरा वर्षापासून अनुसूचित जातीसाठी सुटलेला आहे. तुम्ही या आधी कधी पक्षाला तिकीटची मागणी केली आहे?
दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा बीजेपी सोबत युती तुटण्याचे चान्सेस होते तेव्हा मी शिवसेनेतर्फे दर्यापूर विधानसभेसाठी तिकीटची मागणी केली होती आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझी मुलाखत पण घेतली होती. त्यानंतर युती झाल्यानंतर रुटीन आमदार श्री बुंदेले यांना तिकीट देण्यात आली व मला तिथं थांबावं लागलं पक्षाच्या निर्णयानुसार. तेव्हापासून मी शिवसेनेत काम करत आहे. यावेळेस मी विधानसभेकरिता दर्यापूर तालुक्याच्या शिवसे शिवसेना टिकवण्यासाठी विधानसभेची तिकीटसाठी मी मागणी करणार आहे.
बरं, तुम्ही मागणी करणार आहे तर पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी दिली तर तुम्ही कुठलं विजन समोर ठेवून विधानसभा मतदारसंघात काम कराल?
हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. प्रत्येक Marathi माणूस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सोबत जुळलेला आहे आणि या सर्व शिवसैनिकाची मी दखल घेऊन या मतदारसंघात प्रत्येक गावागावात जाऊन पूर्ण मतदारसंघ पिंजून काढून त्यांची कामं करेल. रात्रंदिवस चोवीस घंटे मी त्यांच्यासोबत राहील हे तुम्हाला आश्वासन देतो व याच तत्वावर मी विधानसभेची तिकीट मागणार. दर्यापूर मतदारसंघामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये सुतगिरणीचा एक मोठा प्रश्न आहे, पर्यावरणाचा प्रश्न आहे, जिल्हा परिषद मधल्या घरकुलांचा प्रश्न आहे, गोरगरीब लोकांचे खूप सारे कामं, शेतकऱ्यांचे, जो अन्नदाता आपला रात्रंदिवस झटतो त्या शेतकऱ्यांचे शेतरस्ते, घरकुले, सर्व कार्यक्रम स्तब्ध आहे आणि या सर्वांचे काम करण्याचं ध्येय माझं आहे आणि या सर्वांचं रात्रंदिवस काम करून मी हा मतदारसंघ शिवसेनेला मागतो.
शेतकऱ्याचा शेतरस्ते शेतरस्ते
या मतदारसंघात बारा ते तेरा उमेदवार इच्छुक आहेत, तर तुम्हाला जर तिकीट भेटली किंवा ना भेटली तर तुम्ही पक्षासोबत राहणार आहे की तुमचा दुसरा पवित्रा काही असेल?
शिवसेना पक्ष हा एकदम सर्वश्रेष्ठ पक्ष आहे आणि याची गॅ-, याची गॅरंटी आहे की इतके उमेदवार आज शिवसेनेला तिकीट मागत आहे. मला तर वाटते की या मतदारसंघात वीस उमेदवार आज शिवसेनेचं तिकीट मागत आहेत. हे सर्वात मोठी गोष्ट आहे, कारण की वीस उमेदवार का मागत आहेत की त्यांना गॅरंटी आहे की शिवसेनेवर आपण उभं राहिलो तर निवडून येऊ शकतो. असं कोणत्याच पक्षात नाही आहे. हा एकमेव पक्ष आहे शिवसेना की याच्यामध्ये इतके उमेदवार तिकीट मागत आहेत. म्हणून पक्ष प्रमुखांनी जो निर्णय दिला त्यामध्ये आम्ही त्या उमेदवाराला साथ देऊ आणि त्याचं काम.
प्रमोद भाऊ, सत्तावीस जुलैला पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही कोणकोणते उपक्रम ठेवणार आहेत?
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि पहिले तर मी त्यांना माझ्यातर्फे आजपासूनच शुभेच्छा देतो व माननीय आमचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या
त्या दिवशी आला नाही तो वाढदिवस. हे तर वाढदिवस निघाला नाही
हा, पण थोडा ते युवा सेने सगळे पोरं घरी आले, फोन फोन
वाढदिवसानिमित्त आज दर्यापूर शहरामध्ये पावसाळा आहे
यायला पाहिजे नाही.
येणार येणार होतो, पण ते तिकडे फोन करून राहिले, ते पोलीस पोरं घरी आले होते.
आणि पावसाळ्यामध्ये लोकांचं स्वास्थ्य चांगलं राहण्याकरिता महाआरोग्य शिबिर आम्ही घेण्याचा संकल्प इथं घेतलेला आहे आणि सत्तावीस तारखेला आम्ही तो दर्यापूर शहराच्या लोकांच्या स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी आम्ही घेण्याचा संकल्प केला आणि तो घेऊ.
चारशे दहा रुपये. दुकान बनवू लागला. बस झालं, झालं आता.
धन्यवाद प्रमोद.